मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने दिनांक एकतीस अकरा दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे ग्रामपंचायत नमुना नंबर आठच्या थकीत निवासी मालमत्ता धारकाने सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे चालू बाकी संपूर्ण भरल्यास मागील थकीत कराचा पन्नास टक्के कर भरल्यास उर्वरित करास सूट देण्यात येईल अशा प्रचार आणि प्रसिद्धीच्या रथाचा शुभारंभ काल सरपंच मच्छिंद्र वाघमारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी उपसरपंच सूरज भैया पाटील, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे, शिक्षण सभापती किसन कापसे, शिवसेना नेते अनिल लामतुरे, माजी व्हाईस चेअरमन गोविंद कापसे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी उपसरपंच सूरज भैया पाटील यांनी सदरील योजना ही एकतीस डिसेंबरपर्यंत असून थकीत मालमत्ताधारकाने जास्तीत जास्त ह्या योजनेचा लाभ घेऊन आपला थकीत कर ग्रामपंचायतीला भरण्याचे आवाहन केले. सदरील योजनेच्या शुभारंभाप्रसंगी शेख पुतलाबी हाजीमलन या महिलेने चालू कर भरताच सरपंच उपसरपंच यांच्या शुभ हस्ते पावती देत त्या महिलेचं कौतुक करण्यात आले. S D news फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.